झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. दोन दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात झालेल्या नुकसानीची शासनाने तात्काळ पाहणी करून नुकसान भरपाई जाहीर करण्याची आमदार कैलास पाटील यांनी प्रत्यक्ष गावभेटी करून केली शासनाकडे मागणी. भूम येथे इंदिरा वाईन शॉपमध्ये खंडणी मागणी केल्याने व ती न दिल्याने खंडणी बहादरांनी बियर व वाईनच्या बाटल्या चोरल्या. यामुळे भूम पोलिसांनी तीनशे पंच्याण्णव व तीनशे शहाऐंशी नुसार वाहनधारकांना खुशखबर, वाहन मालकांनी व चालकांनी सुरक्षा नोंदणी क्रमांक अर्थात एच एस आर पी साठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ. संबंधित संकेतस्थळावर जाऊन वाहनधारकांनी जाऊन नोंदणी करून नोंदणी क्रमांक मिळवावा असे केले आवाहन. सतत दोन दिवसाच्या पावसामुळे अनेक गावाचा पुरामुळे संपर्क तुटला, जनजीवन झाले विस्कळीत. शहरात गल्लोगल्ली पावसामुळे नाल्या व रस्त्याची झाली पुरते वाट. नाल्या तुंबल्या, रस्त्यावर साठले पाणी, रानात फिरण्याचा होतोय भास. अधिकारी व लोकप्रतिनिधी बंगल्यात राहतात खास. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आले उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यावर जिल्हा दौऱ्यावर. त्यांनी पंचनामे करण्याचे व नुकसान भरपाईच्या नोंदी घेण्याचे दिले आदेश. जिल्ह्यात अनैतिक संबंधाची व त्यातून होणाऱ्या त्रासाला कंटाळून आत्महत्येचे सत्र सुरूच. उमरगा तालुक्यात सुंदरवाडी येथे गुरुनामा गोपा चव्हाण यांनी सततच्या त्रासाला कंटाळून घेतला गळफास. रवींद्र ज्ञानोबा साळुंके यांच्या तक्रारीवरून तुळजापूर अपसिंगा रोडच्या कामातील अनियमिततेमुळे उस्मानाबाद धाराशिव सार्वजनिक बांधकाम विभागाने चौकशीकरिता नेमली समिती. येडशी येथील तीर्थ तीर्थक्षेत्र रामलिंग येथे टायगर ग्रुपची दादागिरी, गाडी पार्किंगवरून मारहाण केली. नंतर घरी जाऊन पंधरा जणांनी आई व ओली बाळंतीण बहिणीलाही केली जबर मारहाण. याबाबत टायगर ग्रुपशी संबंधितावर ग्रामीण पोलीस ठाणे धाराशिव उस्मानाबाद येथे अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, तरी आरोपी फिरतायत येडशीमध्ये मोकाट.
उस्मानाबाद धाराशिव येथे तालुकास्तरीय लोकशाही दिन दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. तक्रारदारांनी आपल्या तक्रारी लोकशाही दिनात सादर कराव्यात असे आवाहन तहसील कार्यालयातर्फे करण्यात आलेले आहे. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगला फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.